जवळ जवळ.
सो हाय, आता बोला तुम्ही.
तर उद्या 26 डिसेंबर सायंकाळी 6 वाजता शाहूकला मंदिर सातारा येथे दहावीचा आपल्या ट्रेलर लॉन्च होणार आहे. तरी सगळ्यांनी यावी अशी आमची अपेक्षा आहे आणि तुम्ही येणारच, त्यात काही विषयच नाही. तर संयोगिता, तू सांग पुढं.
उद्या 26 तारखेला आपल्या दहावीचा जो ट्रेलर आहे, ऑफिशियल ट्रेलर, तो लॉन्च होतोय. ज्या दहावीची तुम्ही खूप वाट बघत होता ती दहावी आता येतीये लवकर आणि जर ट्रेलर येतोय उद्या. सो तो ट्रेलर बघण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत शाहूकला मंदिर सातारा येथे नक्की या. तुम्हा सगळ्यांना आम्ही नक्की भेटू आणि खूप काही गोष्टी तुम्हाला कळतील दहावीबद्दल उद्या. आणि नाटक, डान्स किंवा भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या एंटरटेनमेंटसाठी आहेत. आणि प्रवेश फी अजिबात नाहीये, विनामूल्य आहे प्रवेश, त्याच्यामुळे तुम्ही नक्की या आणि आम्ही सगळे तुमची खूप वाट बघतोय. अथर्व, तू काय बोलशील?
तर उद्या 6 वाजता आम्ही सगळे येतोय शाहू कला मंदिर येथे. तर उद्या 6 वाजता आम्ही सगळे शाहू कला मंदिर येथे असणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी तिथे एकदा भेट द्या आणि त्यासोबत तुम्हाला खरंच खूप मज्जा येईल. तिथे तुम्हाला डान्स, नाटक वगैरे अजून बरंच मनोरंजन होईल तुमचं. तर तुम्ही पण नक्की या, आम्ही पण येतोय.
सो कटके, काय बोलायचं तुला?
अरे नाही, बोल.
अरे बोल रे.
घे घे.
हा, मी येतोय, तुम्ही नक्की या.
<laughs> एवढंच. सत्यजित?
तर नमस्कार मित्रांनो, आपण उद्या अख्खी दहावीची टीम तुमच्या भेटीला येत आहे, भव्य ट्रेलर लॉन्च, आणि तुम्हाला खूप मजा येईल हे बघायला, कारण भरपूर काय काय तुमच्या मनोरंजनासाठी बसवले आपण आणि आम्ही येतोय, तुमची वाट तर बघतच आहोत. धन्यवाद.
सो नक्की या, आम्ही वाट बघतोय.
आणि उद्याच तारीख पण कळणार आहे तिकडे, सांगा.
हा, आणि मेन म्हणजे उद्याच तुम्हाला आपल्या ट्रेलर बरोबरच आपल्या दहावीचा पहिला एपिसोड कधी येणार याची तारीख सुद्धा कळणार आहे. सो ज्याची तुम्हाला उत्सुकता आहे त्याच्यामुळे तर नक्की या तुम्ही, मला माहितीये तुम्ही यालच. आम्ही वाट बघतोय बस.
केवढा आहे या लाईव्ह मध्ये नाही, पण केवढा आहे.
हा, आणि तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की आम्ही बाकीचे सगळे तर आहोत, केवढा कुठे? तर ती आहे, ती आता प्रॅक्टिसला नाहीये, पण ती तुम्हाला उद्या नक्की भेटेल, तिच्या बरोबरच आम्ही सुद्धा भेटू. सो तुमचं ते टेन्शन कमी करा पहिले तर.
मधुकर, तू बोल, तुझे फॅन्स आहे बाबा.
अरे मधुकर. तर उद्या आपल्या दहावीचा ट्रेलर लॉन्च आहे आणि तुम्ही नक्की या. आणि त्याचबरोबर आपल्या दहावीचा पहिला एपिसोड कधी येणार आहे ना, त्याची तारीख उद्या तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जास्त करून या, एवढंच आम्हाला सांगायचं आहे.
विकास, तुला काय बोलायचंय?
हाय.
<laughs>
नाही, काय नाही, फक्त तुम्ही लवकर या. उद्या संध्याकाळी 6 वाजता शाहूकला मंदिर येते. आम्ही दहावी सर्व टीम तुमची वाट पाहतोय, नक्की या.
विकास,
तुमचा विकास आणि आम्ही दहावी जीवाचे सर्व कलाकार तुमची आतुरतेने वाट पाहत आहोत. लवकर या. धन्यवाद.
तुम्ही आठवीवर खूप प्रेम केलं, आता दहावीवर तसं करा.
ठीक आहे सर.
आम्ही वाट बघतोय.
आम्ही वाट बघतोय. बाय.
बाय.